नमस्कार शेतकरी मित्रांनो, तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारचा पाऊस राहील याचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज ऐका आणि वेळेचे आणि आपल्या दिवसाचे कामाचे नियोजन व्यवस्थित करा. आपण सर्वप्रथम नंदुरबार जिल्ह्याचा पाहू. नंदुरबार जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण, तापमान सुमारे सव्वीस डिग्री सेल्सिअस. सकाळी दहा अकरा वाजता स्थानिक स्वरूपात शॉवर, धुक्याच्या मध्यम पाऊस येण्याची शक्यता. दुपारी संध्याकाळी हेजी सनशाईन म्हणजेच हलकी गार पावके, सूर्यप्रकाश यांनी मिक्स वातावरण. संध्याकाळी रात्री पुन्हा ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता कमी. पुढे धुळे जिल्ह्यामध्ये सकाळी तापमान सुमारे चोवीस ते पंचवीस डिग्री, ढगाळ वातावरण सुरू. दुपारीपासून तापमान वाढून सुमारे तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत ढगाळ वातावरण कायम. संध्याकाळी सुमारे पाच आणि सहा वाजता पाऊस होण्याची स्पष्ट शक्यता. रात्री पुन्हा ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता पुन्हा कमी. पुढील जिल्ह्यामध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊस आणि तापमान सकाळी आणि ढगाळ वातावरण सकाळी दहा अकरा वाजता दरम्यान स्थानिक शॉवर्स, हलका पाऊस होण्याची शक्यता. त्यानंतर दुपारी हेजी सनशाईन म्हणजे थोडा सूर्यप्रकाश व हलका गारवा, पाऊस कमी. संध्याकाळी पुन्हा ढगाळ परंतु पावसाची शक्यता कमी. पुढे नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, सायंकाळी थंड चंद्रबिंदूप्रमाणे. सकाळी सात आठ वाजता शॉवर्स किंवा रेन, हलका ते मध्यम पाऊस. दुपारी एक दोन वाजण्याच्या सुमारास पुन्हा रेन शॉवर्स म्हणजे काही काळ पाऊस पडण्याची शक्यता. संध्याकाळी पुन्हा ढगाळ वातावरण, पावसाची शक्यता कमी जास्त होईल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, सकाळी अकरा वाजता शॉवर, दुपारी बारा वाजता रेन आणि दुपारी एक तीन वाजता पुन्हा शॉवर. सकाळी आठ आणि दहा वाजता थंडरस्टॉर्म म्हणजेच ढग असोसिएटेड विजेच्या कडकडाटासह पाहिजे तसा पाऊस. रात्री पुन्हा ढगाळ वातावरण, थंडी किंवा शांतता, परंतु विजेचा काहीसा धोका. नंतर पुढील जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये दुपारी बारा वाजता शॉवर्स म्हणजे हलका पाऊस. संध्याकाळी पाच आणि सहा वाजता पुन्हा शॉवर्स, अशा स्वरूपाचे शॉवर्स राहतील. नंतर पुढे बीड जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी नऊ आणि दहा वाजता शॉवर्स, हलका पाऊस सुरू होऊ शकतो. संध्याकाळी सात वाजता थंडरस्टॉर्म, विजा आणि ढग असोसिएटेड जोरदार पाऊस. यासोबत ग्रीन अलर्टनुसार उजळणारा सामान्य प्रमाण सुमारे एक पॉईंट सहा मिलीमीटरमध्ये पर्यंत म्हणजे खूपच कमी प्रकारचा पाऊस राहील. नंतर तेरा ऑगस्ट दोन हजार रोजी दे दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर पर परभणीमध्ये सकाळी शॉवर्स, हलका पाऊस होण्याची शक्यता आहे सुमारे नऊ आणि दहा वाजता. त्यानंतर दुपारी ढगाळ वातावरण राहील. संध्याकाळी व रात्री ढगाळ वातावरण कायम राहील, परंतु पावसाची शक्यता कमी आहे. पुढे हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर हिंगोलीमध्ये आहे मध्यरात्री दुपारी सुमारे दोन तीन वाजता रेन, निरंतर पाऊस अपेक्षित असून संध्याकाळी पुन्हा ढगाळ वातावरण राहणार आहे. रात्री पुन्हा थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. पुढे नांदेड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री दोन आणि तीन वाजता थंडरस्टॉर्म, विजे विजेबरोबर पाऊस अपेक्षित आहे. सकाळीपर्यंत वातावरण ढगाळ राहील आणि दुपारी संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण कायम राहणार आहे, परंतु दुपारी व संध्याकाळी पावसाची अधिक स्पष्ट शक्यता अहवालात आहे. नंतर पुढे पाहायला गेलं तर लातूर जिल्ह्यामध्ये सकाळी नऊ आणि दहा वाजता हलक्या स्वरूपात शॉवर्स, चालता पाऊस राहील. दुपारी तापमान वाढून अंदाजे सत्तावीस ते अठ्ठावीस डिग्री वाजता शॉवर्स, दोन तीन एक वाजता शॉवर्स, दोन तीन वाजता रेन, मध्यम ते सतत पाऊस. त्यानंतर पुन्हा रेन अराउंड चार पी एमपर्यंत पाऊस राहील. संध्याकाळी रात्री ढगाळ वातावरण कायम. आठ नऊ वाजता थंडरस्टॉर्म विजेच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता. हे अंदाज स्कायमेटच्या अंतराळ आधारित दैनिक अंदाजांशी सुद्धा जुळतात. ते तेरा ऑगस्ट हा रेन दिवस म्हणून दर्शवतात. चाळीस टक्के पर्जन्यमान संभाव्यता आणि हलका ते मध्यम पाऊस म्हणजे पन्नास टक्केपेक्षा कमी आहे, परंतु काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढे धाराशिव जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, सकाळ शॉवर्स, हलका पाऊस, दुपारी ढगाळ वातावरण कायम. दोन वाजता शॉवर, चार सहा वाजता पुन्हा मध्यम स्वरूपाचा पाऊस. संध्याकाळी रात्री पावसात काही विरामाचा इशारा असला तरी आठ वाजता थंडरस्टॉर्म विजेचा ठिणगाळा अपेक्षित, नंतर ढगाळ वातावरण. पुढील जिल्हे पाहायला गेलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सकाळी नऊ आणि दहा वाजता हलका ते मध्यम पाऊस, दुपारी एक वाजता शॉवर्स, हलका पाऊस अपेक्षित. दिवसभर ढगाळ वातावरण कायम राहील, पावसाची वारंवार शक्यता राहील. पुढे सातारा जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी नऊ आणि दहा वाजता शॉवर्स, हलके पाऊस, दुपारी तापमानात वाढ सत्तावीस सव्वीस ते सत्तावीस डिग्री, चार वाजता शॉवर्स, पाच वाजता रेन पाऊस शक्यता. दिवसभर ढगाळ वातावरण व पावसाची संभाव्यता, विशेषतः दुपारी जपून राहावे. नंतर हा दिवस partly cloudy with associated rain thunder showers अशा राहण्याची शक्यता आहे. पुढे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण, दुपारी चार वाजता रेन, निरंतर पाऊस, संध्याकाळी सात आणि वाट आठ वाजता थंडरस्टॉर्म वीज कडकडाटासह पाऊस अपेक्षित. सायंकाळी नंतर पुन्हा ढगाळ वातावरण सुरू राहील. स्थानिक अंदाजानुसार सोलापूरमध्ये त्या दिवशी साधारणतः दोन पॉईंट चार मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. नंतर सांगली जिल्ह्यामध्ये सा पाहायला गेलं तर ढगाळ वातावरण, सकाळी अकरा ते बारा वाजता हलक्या स्वरूपातील शॉवर, दुपारी सुमारे एक वाजता मिलेट स्वरूपातील रेन, याचा अर्थ मध्यम पाऊस, दुपारनंतर समान समान तापमान सव्वीस डिग्री आणि पुन्हा ढगाळ वातावरण. संध्याकाळी सुमारे पाच वाजता रेन पुन्हा होऊ शकतो. बाकी वेळ ढगाळ तर पावसाची शक्यता कमी राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सकाळी दुपारी दिवस ढगाळ वातावरण, सकाळी दहा ते अकरा वाजता शॉवर, दुपारी एक दोन वाजता सतत रेन, दुपारनंतर सतत ढगाळ वातावरण, तापमान सुमारे स पंचवीस ते सव्वीस डिग्री. संध्याकाळी रात्री पुन्हा रेन शक्यता आठ वा आठ वाजायच्या सुमारास, त्यानंतर तासवारी शॉवर्स नऊ वाजता आणि पुन्हा रेन दहा वाजता अशा स्वरूपाचा दिवस राहील. पुढील जिल्ह्यामध्ये वाशिम जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दिवसभर संपूर्णपणे ढगाळ वातावरण राहील, पाऊस जास्तीचा नाही. तासवारी अंदाजामध्ये पावसाचा उल्लेख नाही, फक्त निळसर वातावरण क्लाउडी राहील. अकोला जिल्ह्यामध्ये सकाळी ते दुपारी हेजी सनशाईन म्हणजे काही सूर्यप्रकाश पण ढगाळ राहण्याची स्थिती. सायंकाळी सुमारे दहा वाजता संभाव्य थंडरस्टॉर्म विजेसह तीव्र पाऊस असू शकतो. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सकाळी आणि दुपारी शॉवर्स, हलका पाऊस ते संकेत, दुपारी रेन, सतत मध्यम पाऊस, नंतर हेजी सनशाईन म्हणजे काही वेळ थांबता सूर्यप्रकाश, मग पुन्हा ढगाळ. स्कायमेट वेदर संकेत होते की बुलढाण्यात तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंच्याण्णव पंच्याहत्तर टक्के पर्जन्याची शक्यता आहे, म्हणजे सक्तीचा पाऊस होऊ शकतो. पुढील जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये दिवसभर सुरक्षित ढगाळ पर बाहेर जाण्याची सामान्य तयारी. अकोला संध्याकाळी रात्री विजेसह भारी पाऊस येण्याची शक्यता, सुरक्षित राहणे आवश्यक. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुपारी मध्यम पाऊस, त्यानंतर काही वेळा सूर्यप्रकाश, पण एकूण वातावरण दमट आणि पावसाची शक्यता कायम. पुढील अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दिवसभर ढगाळ वातावरण राहणार आहे. तापमान सुमारे एकतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. स सायंकाळी आणि संध्याकाळी म्हणजे सायंकाळी संध्याकाळच्या स्वरूपात पाच वाजाच्या वेळेस ठीक ठिकणारे पाऊस, थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता, विजासह तीव्र पाऊस अपेक्षित. स्कायमेटच्या अंदाजानुसार त्या दिवशी सत्तर टक्के पावसाची शक्यता असलेला रेन दिवस असून मध्यम ते भारी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर दिवसभर पूर्णपणे ढगाळ वातावरण राहणार आहे. तापमान दुप दुपारी सुमारे तीस ते एकतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. टाईम अँड डेटनुसार rain showers overcast zero point एकोणपन्नास इंच बारा मिलीमीटर पाऊस अपेक्षित, म्हणजे मध्यम स्वरूपातील पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढील जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर अमरावती जिल्ह्यात संध्याकाळी थंड हवा, वीज, पावसाचा धोका लक्षात घ्या. यवतमाळमध्ये दिवसभर ढगाळ वातावरण राहील, मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, त्यामुळे बाहेर योजनेसोबत काळजीपूर्वक आखणी करा. अशा स्वरूपाचा पाऊस राहील. नंतर नागपूर जिल्ह्यामध्ये दुपारी एक वाजता मध्यम पावसाने सुरुवात, सतत रेन, संध्याकाळी पुन्हा रेन पाच वाजता होऊ शकतो. सायंकाळी सात आणि नऊच्या दरम्यान थंडरस्टॉर्म, विजेच्या कडकडासह पावसाची तीव्रता, संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर मध्यरात्री थंडरस्टॉर्म पाच आणि सहा वाजता सकाळच्या, दुपारी तासवारी दोन ते चार वाजता वाजाच्या दरम्यान दुपारून दरम्यान सतत थंडरस्टॉर्म, विजा व पाऊस तीव्र स्वरूपात, संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण राहील. दिवसभरात पावसाची उच्च शक शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ वातावरण, सकाळी सहा ते सात वाजता थंडरस्टॉर्म, हलका ते मध्यम पाऊस, दुपारी तीन ते चार वाजाच्या दरम्यान सतत रेन, मध्यम स्वरूपाचा पाऊस, संध्याकाळी पावसाची शक्यता कमी होत जाणार. नंतर पुढील जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांसह पाऊस, दुपारी मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजांसह, संध्याकाळी पाऊस सुरू राहण्याची शक्यता. गोंदिया जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांसह पाऊस, दुपारी मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजांसह, संध्याकाळी पाऊस सुरू राहण्याची शक्यता. गु गडचिरोली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांसह पाऊस, अशीच दिवसभर शक्यता आहे. पुढील जिल्हे पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यामध्ये सकाळी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांसह पाऊस, दुपारी मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजांसह, संध्याकाळी सुद्धा पाऊस राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण, काही ठिकाणी विजांसह पाऊस, मध्यम पाऊस, पाऊस सुरूच राहण्याची शक्यता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा दिवसभर अशीच परिस्थिती आहे, मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजांसह, तर पाऊस सुरूच राहण्याची शक्यता. अशा प्रकारे हा हवामान अंदाज आहे. पुढील हवामान अंदाज ऐकण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. सबस्क्राईब करा.